हॅलो.
हॅलो, कुणाचा नंबर आहे?
हा, कोणाला लावलाय?
नाही, अं, माळवदकर.
हा, माळवदकरच बोलतोय.
रोहन माळवदकर.
हो, रोहन माळवदकर बोलतोय.
हा भाऊ, लय वेळानं भेटला बुवा तुमचा नंबर.
का हो, कोण बोलताय तुम्ही?
हा, त्या दिवशी तुम्ही म्हणलो नाही का शुद्धीत राहावा मग बोला.
हा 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 शुद्धीत आले का आत्ता मग तुम्ही?
आ हा
आत्ता शुद्धीत आले का तुम्ही?
नाही, शुद्धीत तर आलोय, पण मी तुम्हाला काहीच बोललो नव्हतो ना, ती व्हायरल कशाला केला उगाचच.
हा, हा. आता काय, आता काय कुठं बोललोय काय मग? काहीच बोलले नाही म्हणून केलं की व्हायरल. चांगले बोलले तुम्ही.
<laughs> अहो, मी तुम्हाला काहीच बोललो नाही, काय नाही, तुम्ही व्हायरल केला. मी जिथं बसतो तिथं पोरं आलते म्हण.
अच्छा, कशाला आलते पोरं?
काय की बाबा, आता तुम्ही पाठवून दिलं असेल.
मग साहेब कंप्लेंट करा की मग माझ्या नावाने तिकडे जाऊन.
कशाला कंप्लेंट करू?
का हो, काय?
हॅलो.
हॅलो, हा बोला.
Malwadkar sir.
हा बोला.
अहो, मग कोणालाच काय म्हणलं नाही, काय नाही, उगाचच तुम्ही ते व्हायरल केलंय.
काय व्हायरल केलंय?
ते की सरकारी नोकरदार सत्तेचाळीस वर्षाचा.
हम्म, मग काय? बरोबर ना, मग काय?
हा, मग आज आज ते हो ना, पण ते काय म्हणायचं, पेले तर पेले बाबा, बोलला असेल म्हणायचं, सोडून द्यायचं, कशाला व्हायरल करायचं.
काय चुकीचं आहे त्यात? तुम्ही खरंच बोलताय ना? मग ठीक आहे ना. नाही, लोकांना कळू द्या ना कसे फोन येतात मला. एन सी दिलते मॅडम. हा हा, ते आता अजून आता आता जस्ट दिली एन सी.
हा, नाही. हॅलो,
हा बोला.
मी तर तुम्हाला काय म्हणलो नाही का नाही?
काय नाही, स- संध्याकाळी येतो. हो, मग ते चालेल ना, काय विषय नाही.
मी तर तुम्हाला काय म्हणलो नाही का नाही?
तुम्ही काय म्हणले ते ऐकलं ना सगळ्यांनी.
हो ऐकलं बाबा, पण कुणाबद्दल तर काय माझा वाकडा आहे का?
कुठं तुम्ही फोन कशासाठी केलाय आता?
मी म्हणलो बाबा एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी व्हायरल कशाला करायचं?
नाही नाही, धमक्या, फोन करून धमक्या देतात. कधी येऊ? एक मिनिट होल्ड कर.
अरे हो, माझी धमकी नव्हती बुवा.
हम्म, बोल.
हा, झालो का फ्री?
हा बोला, काय म्हणता?
काय नाही, मी म्हणलं आपलं काहीच नव्हतं, कशात ना काय उगाचच उग कशाला.
मग कुठं काय, ठीक आहे ना, मग काय आता झालं काय?
<laughs> नाही नाही, मी काहीच बोललो नाही ना, उगाचच कशाला व्हायरल काय असं त्याच्यामध्ये असं काय होतं? मी का तुम्हाला शिव्या दिल्या का वाकड बोललो का समाजाबद्दल काय बोललो का कुठं कशाबद्दल काय बोललो?
नाही ना, नाही दिले. तुम्ही मला फोन त्या दिवशी कशासाठी केला होता?
अहो काय झालं माहित आहे का माळवदकर सर, हे भीमा कोरेगाव जेव्हा प्रकरण घडलं,
हा. मला भीमा कोरेगाव प्रकरणच माहित नाही. मला कोरेगाव भीमा प्रकरण माहिती आहे.
बरं हा कोरेगाव भीमा, तर मी ते सातत्याने युट्यूब वर बघत राहतो.
हां. हां.
मग माझा एक मित्र आहे रोहित कुलकर्णी म्हणून, रोहित रोहन जे असेल ते, मग त्याचा एका चिठ्ठीवर नंबर भेटला आणि त्याच्या माझ्या लय दिवसापासून अं, आमचा कॉन्टॅक्टच नव्हता.
हम्म. हां. हम्म.
मग मी त्याला फोन केला, ते लागला तुम्हाला.
तुम्ही त्याचं नाव लिहिलंय, नंबर माझा लिहिलाय, असं कसं?
दो दोघाचे बी आहेत.
दोघांचे पण सेम नंबर आहे का आमच्या?
हा, सेम नाही, सेम नाही.
सेम नंबर मग? मग?
ते काय झालंय, रोहितच्या काय रो तुमचं नाव रोहन आहे ना?
आता तुम्ही रोहन माळवदकर मागाशी विचारून फोन केलता ना मला?
मग ते रोहितला करायच्या ऐवजी रोहनला लागला. आणि तुमचा इतिहास मला माहित होता म्हणून मी थोडी चर्चा केली.
हां. अहो पण समजा तुम्ही जर त्याला फोन लावला तर त्याचं काय येईल? रोहित कुलकर्णी येईल ना?
हो हो. नाही नाही, ती येत नाही माझ्या.
पण तुम्ही आता सरकारी नोकर आहे, एवढं तुम्हाला लिहिता वाचता मग शंभर टक्के येतं.
नाही, ट्रू कॉलर वर माझ्या आल नाही ती.
मग नाही, मग तुम्ही एवढे सरकारी नोकर आहे, एवढं तुम्ही आज वय सत्तेचाळीस, तुमचं किती वर्ष तरी अनुभव आहे सरकारी नोकरीमध्ये, पण तरी तुम्ही राव एवढं असं रोहन कुलकर्णी म्हणताय नंबर.
मग मला काय म- हा, मला काय म्हणले माझ्या मित्रांनी, मा माझ्या माझ्या मित्राने काय म्हणले, असं असं ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. अरे म्हणलं मी काय बोललोच नाही, काय वाकडं बोललोच नाही, तर कसं काय व्हायरल झालं बाबा. म्हणलं व्हायरल कधी होतंय, आपण कुणाला काय वाकडं बोललो, शिव्या दिल्या.
नाही, असं नसतं. कधी कधी व्हायरल कधी होतं, जेव्हा एखाद्याला चांगलं एखाद्या समोरच्या व्यक्तींना प्रोत्साहन मिळत असेल, एंटरटेनमेंट मिळत असेल, समोरच्याचं नॉलेज समजत असेल, तेव्हा पण व्हायरल होतं ना.
हा हा. मग ते लोक कशाला आलते माझ्याकडे?
कोणती लोक? करा ना त्या लोकांवर तर कंप्लेंट करा, कोणती लोक होती.
हे ते तुमचे माणसं आलते म्हण बाबा माझ्याकडे.
तुम्ही तुम्ही जी हा तुम्ही जे मला तुम्ही जे हे मला धमकी देताय ना आता, तुमची लोक माझ्याकडे आली होती. एक काम करा, तुमची ही धमकीची पण मी देतो तुम्हाला इनडायरेक्टली.
नाही नाही.
मी हे पण पोलिसांना कळवतो की तुम्ही जे म्हणताय ना माझ्या नावाने पोर आली होती, त्याची पण धमकी देतो की कोणीतरी अज्ञात व्यक्ती आले होते आणि हे जे अं, तुमचं काय नाव आहे म्हणले?
हा. अं, दयानंद शिरसाट.
हा, जे दयानंद शिरसाट साहेबांचा असा आरोप आहे की ती लोक मी पाठवली होती असं म्हणून त्यांनी तुमच्या नावाने एक देतो मी एन सी.
जाऊ द्या.
नाही नाही, कसं आहे, एका मी पण कंप्लेंट दिली पाहिजे आणि तुम्ही पण द्या.
हो का. <laughs> माळ माळवदकर सर, कोणी बी आलं नाही मला, हो का, कोणी बोलाय आलं नाही मला, कुणाचाही त्रास झाला नाही.
नाही नाही, तुम्ही पण द्या. तुम्ही कशाला, नाही नाही का तुम्ही काय ऐका की. हं.
आता उगा त्या मित्राने बोलले, त्यांच्या मनात काय काय माहित बुवा.
म्हणजे बघा, म्हणजे तुम्ही खोटं बोलताय हा. की खोटं तुम्ही मगाच धरणं हे दुसऱ्यांदा खोटं बोललाय की मा कोणीतरी लोक आली होती, मीच पाठवली होती, असं पण तुम्ही म्हणलाय.
नाही नाही, खोटं नाही, त्यानं म्हणलं.
काय गरज आहे खोटं बोलायची?
नाही नाही, त्यानं म्हणलं, त्यानं म्हणलं तर मला तसं.
अहो, काय खोटं बोलायची आवश्यकता आहे? हा.
जाऊ द्या ना, काय मी काय बोललोय बी नाही.
नाही, मी तुमचं तुमचं रेकॉर्डिंग हे पण मी व्हायरल करणार.
आणि काय मी तुमची भेट घेणार आहोत म्हणलो.
तुमचं हे पण रेकॉर्डिंग मी व्हायरल करणार आहे. ओके. तुम्ही जे खोटं तुम्ही हे जे खोटं बोलताय ना, की कोणतरी पोरं मी पाठवली होती.
नाही नाही, मी काय म्हणालोय,
हे पण रेकॉर्डिंग मी व्हायरल करतो आता.
बर मी वाईट बोलच नाही गेला तुम्हाला.
तुम्ही वाईट नाही, तुम्ही खोटं बोलताय, आरोप लावताय ना चुकीचे.
नाही नाही, आरोप लाव ना.
सर्वसामान्य व्यक्तीवरती तुम्ही सरकारी नोकर आहे, तुम्ही त्याचा फायदा घेताय का?
अहो अहो माळवदकर सर, मी तुम्हाला काहीच करणार,
तुम्ही सरकारी नोकर त्याचा फायदा घेताय का?
मी फायदा घेणार आणि तुम्हाला इथून फोन बी करणार मी.
नाही, आता मी हे तुमचं रेकॉर्डिंग करतो ना व्हायरल.
करा व्हायरल, मी काय वाकडं बोललो का तुम्हाला?
नाही, वाकडं नाही, तुम्ही खोटं बोलून आरोप लावताय ना माझ्यावर, मी पोरं पाठवले.
नाही नाही नाही, आरोप लावले म्हणजे काय?
तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, मी पण पोलीस कंप्लेंट करणार.
नाही नाही नाही, मी कंप्लेंट करणार नाही, काय नाही.
नाही नाही, पण तुम्हाला पोरं आली होती ना ना मारायला म्हणले तुम्ही, मी पाठ तुम्ही म्हणले ना मी पाठवली होती.
ते म्हणाले हो तिथले ते मेडिकल वाला म्हणाले मला.
हा, मग ते मेडिकल वाल्याला सांग कंप्लेंट कर माझ्या नावाने, आणि तुम्ही पण करा कंप्लेंट. जी पोरं आलती ना अज्ञात व्यक्तीची.
मी ए मी करणार नाही, मला तेवढंच काम आहे का?
मग तेवढीच कामं नाही ना तुम्हाला, तुम्हाला सरकारी नोकर आहे ना. मग तुम्ही मेडिकल हा
मला का तेवढंच काम आहे का? मला माझं घर, माझा संसार नाही का मला तेवढंच करायला?
आहे ना, तुम्हाला तुमचं घर संसार आहे ना, मग खरं खरं बोलायला शिका. आणि कोणाचाही कोणी व्यक्ती तुम्हाला काही सांगेल तुम्ही ऐकणार का? हा, आणि तुम्ही डायरेक्ट माझ्यावर आरोप लावता का?
बर ठीक आहे, ठीक आहे, ओके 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 ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. दिन तुमचा शुभ असो, चांगलं कार्य करा.
ठीक, thank you thank you.
Yes, प्रगती करा छानपैकी. हम्म धन्यवाद.
चालतंय चालतंय, ठीक आहे, ओके okay sir.
yes, जय शिवराय, जय भीम.
जय भीम, जय शिवराय.